सिन्नर बस टर्मिनल परिसरात सकाळी साडेदहा ते अकरा वाजेच्या दरम्यान राष्ट्रीय परिवहन महामंडळाच्या एसटी बसचा भीषण अपघात बघायला मिळाला. नादुरुस्त असलेली एसटी बस सिन्नर देवपूर जाणार होती. फलाट क्रमांक सहा वर ही बस लावण्यासाठी येत असताना गाडीचे ब्रेक फेल झाल्याचे सांगण्यात आले. यानंतर ही बस थेट फलाटावर चढून चार पाच जणांना उडवून पुन्हा माघारी येऊनच थांबली. या अपघातात एकूण तीन जखमी असून केवळ नऊ वर्ष वय असलेल्या आदर्श बोराडे या दापूर तालुका सिन्नर येथील बालकाला आपले प्राण गमवावे लागले. या घटनेनंतर sinnarpolice, रुग्णवाहिका, उदय सांगळे, प्रमोद चोथवे, सिन्नरचे तहसीलदार, नायब तहसीलदार हे घटनास्थळी दाखल झाले. जखमींना खासगी रुग्णालयांमध्ये दाखल करण्यात आले. तेथेही प्रमोद चोथवे आणि नामदेव लोंढे यांनी जखमींची विचारपूस करून गंभीर जखमी असलेल्या बालकाला नाशिक येथे हलवले. नाशिक पोहोचेपर्यंत मात्र आदर्श बोराडे या नऊ वर्षाच्या चिमुकल्याने आपले प्राण सोडले होते. या सर्व घटनेनंतर उदय सांगळे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी एसटी महामंडळाला जाब विचारात घटनेची चौकशी सुरू केली. यासोबतच या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज सुद्धा त्यांनी मिळवले. यातून या घटनेची भीषणता स्पष्ट झाली आणि यातूनच अनेक प्रश्न निर्माण झाले. सोबतच ही बस नादुरुस्त असल्याचेही पुढे आले. घटनेनंतर महामंडळाने जी तत्परता दाखवायला हवी होती ती न दाखवता सर्वच प्रशासन ढिम्म अवस्थेत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. संतप्त झालेल्या या बालकाच्या नातेवाईकांनी उदय सांगळे यांच्या साथीने पोलीस प्रशासन आणि एसटी महामंडळाला न्याय देण्याची मागणी करत आपला आक्रोश केला आहे. या बालकाच्या मृतदेहासह सिन्नर बस टर्मिनल बाहेर नाशिक पुणे हायवेवर रास्ता रोको करण्यात आला. पण सिन्नर पोलिसांनी अवघ्या एक मिनिटात विनंती करून एकेरी वाहतूक सुरू केली. तसेच रुग्णवाहिकांना जाण्यासाठी मार्ग मोकळा करून देण्यात आला. sinnarpolice निरीक्षक हेमंत कुमार भांबरे यांच्या मध्यस्थीने अवघ्या दोन मिनिटात महामंडळ आणि संतप्त जमावाची चर्चा घडवून देण्यात आली. यामध्ये हेमंत वाजे यांनीही सहभाग घेतला. एसटी प्रशासनाचा निष्काळजीपणा, घटनेनंतर काहीही गंभीरता न दाखवता निष्काळजी अवस्थेत सुरू असलेला कारभार, नादुरुस्त बस फलाटावर नेणे म्हणजे माथी फिरूचे काम आहे का, असे अनेक आरोप करून रोष व्यक्त करण्यात आला. चालकापासून मेकॅनिक डिपार्टमेंट पासून ते अधिकारी वर्गापर्यंत सर्व दोषींवर कारवाई व्हावी, मृताच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळावी, जखमींना आर्थिक मदत मिळावी, सिन्नर बस टर्मिनल मधील धोके ओळखून गांभीर्य राखत त्यावर उपाययोजना करावी, या सर्व मागण्यांची लेखी हमी मिळाल्याशिवाय मृतदेहावर अंत्यसंस्कार करणार नाहीत अशी भूमिका जमावाने घेतली. यावेळी मृत बालकाच्या आजी आजोबांनी रक्ताने माखलेल्या कपड्यांमध्ये रस्त्यावर टाहो फोडत एसटी महामंडळाप्रती आपला रोष व्यक्त केला आहे. उदय सांगळे, हेमंत वाजे आणि एसटी महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये झालेल्या चर्चेनंतर लेखी आश्वासन घेण्यात आले. पोलीस निरीक्षक यांनीही सखोल चौकशीची हमी दिली आहे. बसस्थानकाची पडवी बसवर कोसळल्याच्या घटनेचीही या निमित्ताने आठवण करून देण्यात आली आहे. मृतदेहाची हेळसांड नको म्हणून अंत्यसंस्कार करून कायदेशीर लढाईला एकत्र येण्याचे आवाहन उदय सांगळे यांनी केले आहे. विजय शितोळेसह Aditya Hatkar, S C N news, Sinnar.
आता लगेच याच्याला एवढं आवडीचे उत्तर आहे.
तयार आहे.
नाही नाही
अहो मॅडम, हा तुम्ही तो व्हिडिओ बघा, अक्षरशः मुंग्यांसारखे माणसं आणि एवढी मोठी घटना घडल्यानंतर
कोण आहे नेरकर? कोण आहे नेरकर?
लिहून द्या.
त्या डिपार्टमेंटचे लोक साधं सहानुभूतीने बोलायला सुद्धा तयार नाही.
आम्ही जाणार नाही.
तुम्ही आम्हाला एका ड्रायव्हरचा विषय नाहीये, त्या नेरकर पासून जेवढे तिथं हे लोक याला जबाबदार आहे, सगळ्यांना
मॅडम, नेरकरला बोलवायला काय अडचण आहे तुम्हाला?
आणि त्या कुटुंबाला एकुलता एक पोरगा आहे त्यांचा, हातावरचं कुटुंब आहे ते, त्यांना तुम्ही काय मदत करणार आहे ते एकदा सांगा. चेष्टा करू राहिले, चेष्टा करू राहिले.
तो विषय नाही, अहो, ते तात्पुरतं आहे फक्त.
एक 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 एक
एक मिनिट, नाही नाही.
एक एक मिनिट. बोला, त्यांचं पूर्ण होऊ दे.
हो, ते ते दहा लाखाची मदत होणार आहे त्याला थोडस. हा,
त्याच्या पुढे तुम्ही क्लेम करा.
क्लेम करा.
त्याच्यानंतर ती पूर्ण जे काही असेल ते तुम्हाला भरपाई मिळणार महामंडळाकडून.
मॅडम, लिहून द्या. ते चालले.
लिहून द्या तुम्ही. लिहून द्यायची तुम्ही सह्या करायच्या.
आणि पहिले नेरकरला पहिले सस्पेंड करा ते नेरकरला. तो नेरकर कोण आहे?
पैसा काय करायचं? पैशावर
तुम्ही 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 मला एकच सांगा, यांना सस्पेंड करणार आहे लगेच?
भिकारी नाहीये, आम्ही काही-
सस्पेंड करणार आहे?
लिहून
चला, मला लिहून द्या.
लिहून द्या.
तुम्ही मला लिहून द्या.
लिहून द्या.
या घटनेला जे जे जबाबदार आहे त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा
हा. ते सगळे लिहून
ठीक आहे.
दाखल करा आणि त्यांना सस्पेंड करा.
गुन्हा दाखल करायचं काम माझं मी शंभर टक्के करणार, दोनशे टक्के करणार.
नाही नाही ते
तुम्ही डिपार्टमेंट करणार आहे, सस्पेंड होणार आहे.
मी गुन्हा दाखल दोनशे टक्के
मीडिया समोर तुम्ही सांगताय.
पहिले करणार, मला माहिती, पहिले गुन्हा दाखल होणार.
तुमच्या डिपार्टमेंट मध्ये माझी मुलगी काम करते म्हणून एवढं शांत आहे. ती येऊ राहिली आता.
येऊ दे, येऊ दे. त्यांना पण सांगा, त्यांना
मुंबईवरून येऊ राहिली ती ती जे काय मग मग सांग.
तुम्हाला जे गुन्हा द्यायचा तो शंभर टक्के दाखल करू.
आम्हाला लिहून द्यायचं.
तुम्हाला पहिल्या मिनिटापासून.
आम्ही तुमचं स- आम्ही तुमचं
बाबा, ग- आम्ही तुमच्या घरातले जे आम्ही परके नाही. तुम्ही जो गुन्हा द्याल तो आम्ही घेणार. तुम्ही जे नाव
सगळी चूक त्या नेरकरची आहे.
नाही नाही बाबा, तुम्ही नावानिशी फिर्याद दिली तरी मी घेणार.
तुम्हाला सांगा, पैसे जीवापेक्षा मोठे आहे.
माझा विनंती
जे झालं ते अत्यंत दुर्दैवी झालं.
तुमचं काम आहे का ॲम्ब्युलन्स बोलवायची? तुमच्या डेपोमध्ये झालं ना? म्हणजे आजी आजोबा ते बाहेर
ही दुसरी घटना आहे.
फक्त कारवाई केली जाईल.
नाही भाऊ, नेरकर
तुम्ही कारवाई बघा, एक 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 मिनिट, एक मिनिट.
हे
तुमचं नाव काय?
गुन्हा दाखल करू
कल्याणी ढगे.
ऐका, कल्याणी ढगे मॅडम आणि भामरे साहेब यांनी आता ही जबाबदारी घेतली आहे आणि त्यांनी लिहून दिलेलं आहे का इथले सगळे जेवढे दोषी आहे, ड्रायव्हर असेल, मेकॅनिकल डिपार्टमेंट असेल किंवा नेरकर असेल, यांच्यावर कार्यवाही झाली पाहिजे. आणि त्यांना आत्ता त्यांनी सांगितलंय का दहा लाखाची मदत त्या ठिकाणी देत आहे आणि उर्वरित आणखीन क्लेम करून त्या ठिकाणी ते मदत त्या ठिकाणी करणार आहे. पण मॅडम तुम्ही मागच्या वेळेस एक मिनिट एक मिनिट मागच्या वेळेस इथं घटना घडली, पावसामध्ये हे सगळं पडलं, त्यावेळेस सुद्धा आम्ही निवेदन दिलं होतं का याची दुरुस्ती करा आणि पुढं रिलिंग किंवा कठाडे बसवा, लोकांचा जीव नका घेऊ.
एक मिनिट, ऐका तुम्ही.
आता तुम्ही लहान एका तेरा वर्षाच्या बालकाचा जीव घेतलाय, जर तिथं तो खांब नसता तर अजून तीस चाळीस लोक जागीच मृत्यू पावले असते. मग अजून किती लोकांचा खेळ तुम्ही करणार आहे? आणि मग दुसरी गोष्ट, हा नुसता ॲक्सिडेंट नाहीये, ही गाडी डेपोमधून बाहेर काढली आहे, डेपोच्या रजिस्टरला नोंद आहे का ही गाडी नादुरुस्त आणि ब्रेक फेल आहे. मग ती इंटेन्शनली माणसं मारायच्या हिशोबाने काढली होती का बाहेर? मग डिपार्टमेंटने गाडी बाहेर काढताना जबाबदारी नाही का कोणाची? तुम्ही लाईटली घेऊ नका, ऍक्सिडेंट नाहीये हा, काहीतरी माथे फिरू प्रकार आहे.
तीनशे चार अ खाली गुन्हा दाखल करेल, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होईल. आणि त्याबरोबर हे बाबा तिथं होते, या बाबांनी जे फिर्यादीत नावं टाकतील ते सगळे नावं घेतले जातील आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणार म्हणजे होणार. माझ्याकडून कोणती
ते होईल, होईल.
मी माझं काम करणार आहे ना.
नाही नाही,
तेवढे
माझा ऐका तुम्ही.
मॅडम तुमच्या ऐका ऐका ऐका, तुमच्या तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या घरात लहान मुलं आहे. ऐका ए, ऐका, तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या घरात लहान मुलं आहे. ती घटना झाल्यानंतर इतके असंवेदनशील होते का जसं काहीच झालं नाही, एखादा कुत्र गाडी खाली यावा अशा पद्धतीचे त्यांच्या सगळ्यांचे वागणे तिथले होते. हे अत्यंत घातक आहे, म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारा प्रकार आहे. मी पाचव्या मिनिटाला तिथं होतो, तिथं ज्या पद्धतीने तुमच्या डिपार्टमेंटचे लोक आणि तिथं ज्या पद्धतीने प्रशासनाने जो काही गांभीर्य दाखवायला पाहिजे ना, अजिबात नव्हतं.
आम्हाला जसं
अहो मॅडम, तुमचे माणसं पाय पाय टाकून बसले होते, आम्ही गेलो, तुमचं काम होतं, गाडी बोल, अँब्युलन्स बोलायचं काम होतं.
आम्हाला हे सगळे सस्पेंड पाहिजे म्हणजे पाहिजे, बाकीचे आम्हाला
लिहून द्या ना, तोंडीला किंमत आहे का? लिहून द्या, लिहून द्या. मी जाणार नाही, मी जाणार नाही.
फिर्याद आहे, फिर्याद करा.
एक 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 करा.
एक मिनिट.
हे बघ, डेड बॉडी अजून गाडीत आहे, आपल्याला त्या डेड बॉडीची हेळसांड नाही करायची. आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे विधी करा, ऐका, विधी करा, विधी करून लगेच फिर्याद द्यायला इथं या आणि विधी ते फिर्यादीमध्ये नुसता ड्रायव्हर नाही, या सगळ्यांचे नावं टाका त्याच्यामध्ये आणि मग आपण बघूया काय करता येईल.
माझी विनंती अशी आणि फिर्याद द्या.
ऐका ना, भाऊ, ऐका ना.
जखमींना पण होईल.
त्यांच्या मदतीचं काय?
जखमीला हो साहेब,
तीन जखमी आहे, तीन जखमी आहे, पाय फ्रॅक्चर आहे, काही महिला आहे.
ओके ओके. त्यांचं सगळं हॉस्पिटलचं
त्यांचा सगळं खर्च आणि त्यांना मदत करा.
जखमींना तातडीची मदत लगेच आमचे माणसं
आणि थोडा तरी सहानुभूती म्हणून त्यांना पाहायला तरी जा.
कोणते
तुम्ही कुठं माणूस पाठवला? खोटं माणूस माणूस कुठं पाठवला? माझ्या आईजवळ एक माणूस आला तुमच्या कोणी पाठवला?
पांघरुणं
कोणी माणूस पाठवला? मी चोवीस तास उभा आहे. खोटं बोलून सारवं सावर करू नका.
तुम्ही कोण आहे? तुम्ही कोण आहे?
तुम्ही तुमचं?
तुम्ही कोण आहे? अ, तुम्ही कोण आहे?
कोण आहे तुम्ही? कोणत्या माणसं
नाही, हे कोण आहे? हे कोण आहे?
आपलं काम लांबेल.
त्याच्यानंतर ज्या पद्धतीने वागले ना तुमचे लोकं, त्याच्यामुळे हा रोष आहे.
सगळं होईल. रोष आहे. कोणते माणूस पाठवला?
बाबा
कोणता माणूस आला दवाखान्यात पाहिलं?
तीनशे चार बरोबर आपण दुखापतीचे पण कलम लावणार आहे. तुम्हाला तो सुद्धा क्लेम करता येईल.
हो साहेब, येणार आहे मी.
तीनशे चार मनुष्यवधाचा गुन्हा आहे.
त्याच्यासोबत आपण दुखापतीचे कलम लावणार आहे. यांना पण
मॅडम, तो क्लेम जो जखमी झालेले आहे, त्यांना सुद्धा द्या.
मी स्वतः जाईल आता इथून लगेच मी तिकडेच जाणार आहे स्वतः
त्यांचं- त्यांचं-
बघा, आमच्या मागण्या काय आहे? सस्पेंड, नुकसान भरपाई, त्यांचा क्लेम आणि सर्व जेवढे दोषी आहे तेवढ्या सगळ्यांना हे करा.
ते बांबरे साहेब लगेच.
मी तुम्ही तुम्ही
आम्हाला काय रा- हे बघा, तुम्हाला एक सांगतो, आम्हाला काही हा काही राजकारणाचा विषय नाहीये, पण त्या कुटुंबाला ज्या पद्धतीने कुणीच आधार द्यायला आलं नाही ना, तुमच्या एस टी महामंडळाचे लोक आले, ते त्या बा- विचारायला गेले तर त्यांची चेष्टा केल्यासारखे बोलत होते त्यांच्याशी.
पोलीस स्टेशनला जा म्हणा.
हे आता आता त्या डेड बॉडीची हेळसांड नको. आता पहिलं हे बघ, आपण आता या सगळ्या गोष्टी करू. आता त्याचा विधी करा, आपण बाकी गोष्टी करू.
चला चला.